तर मित्रांनो आषाढी एकादशी निमित्त साबुदाणे वडे आपण बनवले आहेत उपवासासाठी. तर पाहू शकता खूप सुंदर असे वडे बनले आहेत. संपूर्ण प्रोसेस तुम्ही पाहिले असाल. व्हिडिओ कसं वाटला नक्की प्रतिक्रिया द्या. त्याचबरोबर इथे तिखट चटणी बनवली आहे, इथे दही आणि साखरसुद्धा घेतलं आहे गोड चटणी खाण्यासाठी. तर सर्वप्रथम एक बाईट आपण घेणार आहोत जो दही आणि साखर घालून बनवले त्याची. खूप सुंदर आणि टेस्टी असे वडे रेडी झाले आहेत. एक बाईट आपण घेणार आहोत जे आपण चटणी बनवली आहे ना तिखटवाली, तिच्यासोबत पाहू शकता खूप सुंदर क्रिस्पी असा वडा दिसतोय. तर चला याची सुद्धा एक बाईट घेऊया. आहा, खूप छान, खूप सुंदर. तुम्ही सुद्धा एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या डिशचा, रेसिपीचा. रामकृष्ण हरी मित्रांनो, आता लवकरच म्हणजे रविवारी आषाढी एकादशी आहे. महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर खूप साऱ्या जोरात जल्लोषात ही एकादशी साजरी केली जाते. आषाढी एकादशी पंढरपूरला यात्रासुद्धा असते. आपली वारकरी मंडळी आणि इतर जी मंडळी आहेत ते सुद्धा हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतात. दिंड्या निघतात गावोगावी. खूप सारे अशी ही यात्रा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. तर तुम्हाला सुद्धा आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ शुक्रवारी पोस्ट होईल, म्हणजे टाकला आहे, शुक्रवारचा शेड्यूल आहे, शुक्रवारी तुमच्यापर्यंत येईल. व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की आषाढी एकादशी निमित्त जी वारकरी मंडळी त्यांच्यासाठी आपण एक छान अशी रेसिपी सादर केली आहे, आणली आहे, बनवली आहे.
ती आहे SABUDANA VADA. उपवासात खाण्यासाठी आज आपण बनवला आहे SABUDANA VADA. हीच रेसिपी तुमच्यापर्यंत मी आज शेअर केली आहे, तुम्हाला बनवून दाखवली आहे. खूप छान सुंदर अशी रेसिपी आहे. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पहा. पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला काय काय साहित्य घेतल्यात आणि कशा प्रकारे ही रेसिपी बनवली आहे ना हे संपूर्ण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. मित्रांनो सुरुवातीलाच मी सांगितलं की आषाढी एकादशी येत्या रविवारी आहे, सहा तारखेला. येत्या रविवारी सहा तारखेला म्हणजे सहा जुलैला आषाढी एकादशी आहे. खूप मोठी मानली जाते. वारकरी समाज, त्यानंतर इतर काही मंडळी यांना संपूर्ण हे त्या दिवशी उपवास वगैरे करतात. तर याच उपवासासाठी आहे ना मी साबुदाण्याचे वडे कसे प्रकारे बनवायचे ना या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी शेअर केले आहेत, दाखवले आहेत. झटपट बनणारी ही डिश आहे वारकरी संप्रदायासाठी आणि उपवासासाठी खास करून ही रेसिपी दाखवत आहे. ऑलमोस्ट खिचडीसुद्धा त्याच प्रकारे बनवू शकतो, मी तुम्हाला व्हिडिओत पुढे सांगेनच. आणि साबुदाणे वडे त्याच्याबरोबर एक सुंदर अशी चटणी सुद्धा बनवून दाखवणार आहोत. तर पुन्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मित्रांनो रेसिपीला सुरुवात करूया आणि छान अशी रेसिपी बनवून दाखवतो तुम्हाला. तुम्ही सुद्धा आनंद घ्या आणि नक्कीच एकादशीसाठी हे साबुदाणे वडे अवश्य बनवा. तर मित्रांनो साबुदाणे वडे बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे आहेत ना अडीचशे ग्राम साबुदाणे घेतले आहेत, त्यांना व्यवस्थित असं भिजवून घेतलं आहे. त्यानंतर इथे दोन बटाटो घेतलेत उकडलेले, इथे कोथिंबीर आहे आणि मिरची आहेत एक चार, यांची आपण सुंदर अशी चटणी बनवणार आहोत. त्याचबरोबर इथे एक दोनशे ग्राम शेंगदाणे घेतले आहेत, इथे बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतली आहे. त्याचबरोबर इथे बारीक कढीपत्ता घेतला आहे चिरून, कढीपत्त्याचा एक सुंदर असा फ्लेवर स्वाद येतो. इथे जिरा घेतला आहे आणि इथे घेतला आहे मीठ. तर या संपूर्ण साहित्यात आहेत ना मित्रांनो आज आपण मस्त साबुदाणे वडे बनवणार आहोत. तर मित्रांनो संपूर्ण साहित्य इंग्रेडिएंट तुम्ही पाहिले असतील, बघितले असेल, कोणते कोणते साहित्य आणि किती प्रमाणात घेतले आहेत. त्यानंतर साबुदाण्यांना कशा प्रकारे धुतलं आहे आणि कसं काय त्यानंतर पाणी घालून त्यांना भिजत ठेवलं होतं ओव्हरनाईट, ही संपूर्ण सुद्धा माहिती मी देणार आहे. तर छोट्या छोट्या क्लिप आहेत त्या तुम्ही पाहून घ्या, कशा प्रकारे साबुदाण्यांना आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, त्यानंतर पाणी किती प्रमाणात घातलं आहे, कसं काय केलं आणि ओव्हरनाईट त्यांना आपण भिजत ठेवलं होतं.
तर चला मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल तर आता झटपट बनवूया साबुदाणे वडे. कशा प्रकारे बनवतोय हे संपूर्ण पाहून घ्या आणि तुम्ही सुद्धा या एकादशीला उपवासात खाण्यासाठी नक्कीच बनवा, जरूर बनवा. तुम्हाला सुद्धा हे साबुदाणे वडे आवडतील. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीसोबत हे साबुदाणे वडे बनवा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि आनंद घ्या. तर मित्रांनो पुन्हा एकदा संपूर्ण माहिती समजून सांगतो. इथे तुम्ही पाहू शकता अडीचशे ग्राम साबुदाणे घेतले आहेत. त्यांना मस्त ओव्हरनाईट आहे ना पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. एकदम सुटसुटीत असे आपले साबुदाणे झाले आहेत. त्यानंतर इथे आहेत ना दोन बटाटो घेतले आहेत उखडलेले, त्याची काय प्रोसेस दाखवली नाही, तुम्ही सुद्धा दोन घ्या. मी अडीचशे ग्राम साबुदाणे आहेत म्हणून दोनच बटाटे घेतले आहेत. इथे फ्रेश कोथिंबीर आहे आणि एक चार लवंग्या मिरच्या आहेत तिखट, याची आपण चटणी बनवणार आहोत, ते सुद्धा मी तुमच्यापर्यंत शेअर करेन. त्यानंतर इथे शेंगदाणे आहेत दोनशे ग्राम, इथे एक चार ते पाच बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या आहेत, हे आपण साबुदाण्या वडा जो बनवणार बॅटर त्याच्यात घालणार आहोत. त्यानंतर इथे कढीपत्ता आहे, कढीपत्त्याचा एक सुंदर असा छान फ्लेवर येतो, हा सुद्धा आपल्याला घालायचा आहे. त्यानंतर इथे जिरं आहे आणि इथे मीठ आहे. आता जिरं जर तुम्हाला उपवासात चालत असेल तर तुम्ही ऑफकोर्स घाला, जर नसेल जमत तर तुम्ही स्किप करू शकता, पण जिरा सुद्धा चालतो उपवासात. जेवढं मला माहिती आहे मी तेवढं तुमच्यापर्यंत शेअर करतो. कोणाकोणाला कोथिंबीर सुद्धा आवडत नाही की उपवासाला खात नाही, तर काही हरकत नाही, तुम्ही जर तुम्हाला जमलं तर तुम्ही कोथिंबीर सुद्धा ॲड करा बारीक चिरून. मी तर घालणार नाही कारण आपण चटणी बनवणार त्यासाठी. तर संपूर्ण साहित्य तुम्ही जाणून घेतले तर चला झटपट आहे ना प्रोसेस करूया आणि पटापट जे वडे आहेत ना ते तयार करून घेऊया. तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता हे जे दोनशे ग्राम शेंगदाणे आहेत ना त्यांना आपल्याला रोस्ट करायचे, भाजायचे आहेत कमी गॅसवर. तर चला झटपट हे ना हे शेंगदाणे भाजून घेतो. हे शेंगदाणे आपण साबुदाण्यात जे वडे बनवतो त्याच्यात सुद्धा घालणार आहोत आणि एक जी चटणी बनवणार आहे ना आपण आज साबुदाणे वड्यांसोबत खाण्यासाठी त्याच्यात सुद्धा आपण घालणार आहोत, म्हणून मी दोनशे ग्रामची क्वांटिटी घेतली आहे. तर चला त्यांना आहे ना मंद गॅसवर व्यवस्थित भाजतो आणि भाजून झाल्यानंतर आहे ना पुढे कोणती कशी काय प्रोसेस करायची ना हे तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तुम्ही सुद्धा आहे ना यांना मंद गॅसवर व्यवस्थित भाजून घ्या.
तर पाहू शकता मित्रांनो, आपले जे शेंगदाणे आहेत ना ते मस्त असे मंद गॅसवर आपण भाजून घेतले आहेत. याची साळं निघेपर्यंत भाजायचे, तुम्ही कलर चेंज झाला आहे पाहू शकता. तर तुम्ही सुद्धा ना ह्या प्रकारे याला मंद गॅसवर आहे ना भाजून घ्या. याची जी वरची साळं आहेत ना ती स्किन निघली पाहिजे. तर चला ऑलमोस्ट डन आहेत, एक दोन मिनटं अजून भाजतो, त्यानंतर ना डिश आउट करून हे ना पुढची प्रोसेस करूया. तर मित्रांनो आपले शेंगदाणे भाजतायत ना तोपर्यंत काय करूया, हे जे आपण साबुदाणे वडे बनवतोय ना उपवासासाठी किंवा अशा स्नॅक्समध्ये तुम्ही सुद्धा खाऊ शकता, त्यासाठी आहे ना आपण एक दहीचं बॅटर बनवणार आहोत. गोड दहीसोबत सुद्धा हे साबुदाणे वडे खातात आणि एक शेंगदाण्याची चटणी बनते त्याच्यासोबत सुद्धा खातात. तर इथे पाहू शकता मी दही घेतली एक वाटी, त्याच्यात घालूया आपल्या गरजेनुसार साखर. एक मी तीन चा ते चार चम्मच साखर घालतोय आणि ह्या दहीला आहे ना व्यवस्थित असं फेटून घेऊया, कारण की दही आणि जी साखर आहे ना ती व्यवस्थित मिक्स होईल आणि साबुदाणे वडे खाण्यात येणार एक सुंदर असा स्वाद टेस्ट येईल. तर चला याला एकजीव करून घेतो आणि फ्रीजमध्ये ठेवतो, थंड होईल, मस्त अशी घट्ट होईल आणि त्यानंतर पुढे आपण साबुदाणे वडे कसे बनवायचे हे पाहून घेऊया. आणि हे दहीचा आता बॅटर आपला रेडी झाला आहे. त्याचबरोबर आहे ना आपण एक हिरवी चटणीसुद्धा बनवणार आहे, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो पुढे. तर मित्रांनो आपले जे शेंगदाणे आहेत ना पाहू शकता तुम्ही, एकदम रंग असा चेंज झाला आहे, बदलला आहे, छान असे भाजले गेले. तर याला डिश आउट करतो आणि डिश आउट करून आहे ना हा जो जिरा आहे ना ह्याला सुद्धा आहे ना एक दोन ते तीन सेकंद किंवा पाच सेकंद ऑलमोस्ट फ्राय पॅन आपला गरमच आहे, याच्यात फक्त रोस्ट करून घेणार आहोत. तर चला शेंगदाण्यांना आहे ना डिश आउट करून घेतो आणि जिरा वगैरे भाजून आहे ना शेंगदाणे थंड करतो, याच्या स्किन साला काढून घेतो आणि याला कशा प्रकारे दरदर असं वाटायचं आहे ना हे तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. मित्रांनो पाहू शकता आपले जे शेंगदाणे आहेत ना ते सुद्धा मस्त असे रोस्ट करून डिश आउट करून घेतले आहेत. आणि इथे आपला जिरा आहे ना त्याला सुद्धा एक दोन ते तीन सेकंद फक्त आहे ना त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजायचं आहे. तर ते सुद्धा झालं आहे. गॅसचा फ्लेम करूया बंद आता आणि जिरा शेंगदाणे या शेंगदाण्यांची आपल्याला स्किन काढायची आहे थंड करून आणि त्यानंतर आहे ना पुढची प्रोसेस करूया. तर मित्रांनो आपले शेंगदाणे तुम्ही पाहू शकता मस्त असे भाजून आहेत ना, त्याच्या साळा वगैरे काढून घेतले आहेत. त्यानंतर हा जो जिरा आहे ना तो सुद्धा हलका असा भाजून घेतला आहे, जिऱ्याचा फ्लेवर सुद्धा बाहेर निघाला आहे. आता तुम्हाला काय करायचं, तुमच्याकडे जर खलबत्ता असेल ना दगडी किंवा लोखंडी, तर हे शेंगदाणे आहेत ना अर्धे शेंगदाणे आपण याच्यात घालणार आहोत आणि हे थोडे शेंगदाणे आपण आहेत ना याच्यातनं चटणीसाठी ठेवणार आहोत. तर अर्धे शेंगदाणे घालूया आणि खलबत्त्यात हे ना यांना बारीक असं वाटायचं आहे. मिक्सरला सुद्धा तुम्ही करू शकता, मिक्सरला पण दरदरी अशी पेस्ट बनवा. जेव्हा आपण हे शेंगदाणे खाऊ ना थोडे थोडे त्याचे चंक्स असे अख्खे सुद्धा राहिले पाहिजेत आणि पावडर सुद्धा रेडी केली पाहिजे. तर चला पटकन आहे ना शेंगदाण्यांना मी बारीक करून घेतो. पुन्हा सांगतो, हे चटणीसाठी आपण ठेवले आहेत शेंगदाणे, तुम्ही पाहून घ्या या क्वांटिटीत इतक्या. तर चला शेंगदाण्यांना आहे ना बारीक कूट करतोय, पावडर बनवायची नाही त्यांची. तर झटपट आहे ना शेंगदाणे वगैरे बारीक करून घेतो आणि त्यानंतर साबुदाणे जे आपण वडे बनवणार आहेत ना त्याचा बॅटर बनवून घेऊया. तर संपूर्ण इन्ग्रेडियंट जे पदार्थ होते ना व्यवस्थित भाजून पाहू शकता तुम्ही, ते शेंगदाण्यांचा सुद्धा कूट असा दरदरा केला आहे, थोडी पावडर आहे आणि थोडे थोडे शेंगदाण्यांचे दाणे सुद्धा दिसत आहेत. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे करा. आता आपण काय करूया, बॅटर बनवून घेऊया साबुदाण्या वड्यांचा. तर पाहू शकता हे आहेत साबुदाणे, व्यवस्थित असे फुगले आहेत, खिले खिले असे झाले आहेत, ज्या प्रकारे आपल्याला पाहिजे होते. यांना आहे ना रात्री ओव्हरनाईट भिजत ठेवले होते. तर पाहू शकता खूप छान असे दिसत आहेत आपले साबुदाणे. आता सर्वात अगोदर हा जो शेंगदाण्याचा कूट आहे ना तो घालूया याच्यात. त्यानंतर इथे त्यानंतर इथे हिरवी मिरची बारीक चिरलेली, तुम्ही याच्यात आहे ना पेस्टसुद्धा घालू शकता, पण मी बारीक हिरवी मिरची कापली आहे. जेव्हा साबुदाण्याच्या वड्या फ्राय होतात आणि खातो ना ते मिरचीचे चंक जेव्हा तोंडात येतात ना खूप सुंदर असा स्वाद येतो. त्यानंतर हा कढीपत्ता आहे, कढीपत्तासुद्धा घालूया, कढीपत्त्याचा सुद्धा छान असा स्वाद फ्लेवर येतोय. त्यानंतर हा जिरा जो आपण रोस्ट केला होता ना जिरा घालूया. त्यानंतर जर तुम्हाला आवडत असेल, उपवासात जमत असेल तर तुम्ही घाला, याचा सुद्धा एक मस्त असा फ्लेवर येतो छान. चवीप्रमाणे मीठ घालूया आपल्या गरजेनुसार. आपण चटणी बनवणार आहे त्याच्यात सुद्धा घालणार आहोत. आणि हे जे आपण बटाटो घेतले होते ना दोन, त्यांना हाताच्या साहाय्याने आहेत ना असे मॅश करून घेऊया. संपूर्ण जे बटाटे आपण दोन बटाट्यांचा उपयोग केला आहे ते मॅश करूया. आणि हा जो बॅटर आहे ना त्याला हलक्या हाताने आहे ना मिक्स करायचे, जास्त त्यांना जोर दाबायचे नाही, जोर लावायचे नाही, नाहीतर काय होईल हे जे साबुदाणे आहेत ना हे व्यवस्थित शिजणार नाहीत. आणि जेव्हा तेलात आपण हे साबुदाणे वडे सोडू ना त्यावेळेस आहे ना ते सुटतायत, म्हणून आहे ना हलक्या हाताने आहे ना मिक्स करायचे संपूर्ण बॅटर. आता ह्याच्यात मी सुरुवातीलाच सांगितलं, जर तुम्हाला कोथिंबीर उपवासात चालत असेल तर ऑफकोर्स तुम्ही याच्यात सुद्धा घाला. मी चटणी बनवणार आहे त्याच्यात मी घालणार आहे. तर चला संपूर्ण जो काय बॅटर आहे ना वड्यांचा त्याला मिक्स करूया आणि एक पाच ते दहा मिनटं त्याला रेस्ट देऊया. जोपर्यंत आपला हा बॅटर व्यवस्थित मिक्स होतोय, रेस्ट घेतोय ना, तोपर्यंत आपण जी चटणी बनवणार आहोत वड्यांसोबत खाण्यासाठी, साबुदाण्या वड्यांसोबत, ती चटणी बनवून घेऊया.
तर बॅटर तर आपला व्यवस्थित मिक्स झाला आहे. पाणी वगैरे काय घालायचं नाही आता, हलक्या हाताने याला मिक्स करायचे. ऑलरेडी बटाट्यात हलकं हलकं पाणी असतो, साबुदाण्यांमध्ये सुद्धा थोडंफार पाणी असतो, त्यामुळं काय घालू नका पाणी वगैरे. मीठ वगैरे घालून आहे ना व्यवस्थित एकजीव करून घ्या, मिक्स करून घ्या तुम्ही सुद्धा आणि एक पाच ते दहा मिनिटाला रेस्ट द्या. तर पाहू शकता बॅटर आता एकदा चेक करा, ह्या प्रकारे पाहू शकता हातांना चिपकत नाही आहे, याचा अर्थ बॅटर व्यवस्थित आपला मिक्स झाला आहे. पाहून घ्या तुम्ही, हाताला बॅटर चिपकत नाही. या प्रकारे गोल गोल असे पहिले त्याचे लाडू बनवा आणि हलक्या हाताने प्रेस करा. हे मी दाखवेनच पुढे तुम्हाला, एक दाखवलं मी आपल्या हाताला वगैरे आहेत ना चिपकत नाही. तर चला हे संपूर्ण मी करून घेतो, याला एक दहा मिनटं रेस्ट देतो आणि तोपर्यंत आपण जी चटणी बनवतोय ना ती चटणी बनवून घेऊया. मित्रांनो इथपर्यंत रेसिपी तुम्हाला समजली असेल, कशा प्रकारे शेंगदाणे भाजले, कशा प्रकारे त्याचा कूट केला, जिरं भाजलं, त्यानंतर जो संपूर्ण बॅटर होता कशा प्रकारे मिक्स केला, तर संपूर्ण माहिती तुम्हाला समजली गेली असेल. तर आपला बॅटरसुद्धा सेट होतोय. आता या स्टेजवर आपण बनवणार चटणी जी वड्यांसोबत खाण्यासाठी. तर मिक्सर जार घेतला आहे, त्याच्यात फ्रेश कोथिंबीर घालूया. कोथिंबीरचं प्रमाण आहे ना थोडं जास्तच घालायचं आहे, हिरवा असा रंग येईल. त्यानंतर इथे चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, पाहू शकता, ह्या घालूया. त्यानंतर हे जे आपण शेंगदाणे ठेवले होते ना हे शेंगदाणे घालूया. त्यानंतर घालूया जिरं आणि घालूया चवीप्रमाणे मीठ. आता ही चटणी आपल्याला आहे ना मस्त अशी ग्राइंड करून घ्यायची आहे. पाणी घालायचे. त्यानंतर तुम्हाला जर निंबू आवडत असेल ना तर निंबूसुद्धा घालूया. तर चला ग्राइंड करून घेतो मिक्सरला, चटणी वगैरे बनवून घेऊया आणि पुढची प्रोसेस करूया. तर मित्रांनो आपली जी चटणी आहे ना ती सुद्धा रेडी झाली आहे. तुम्हाला दाखवतो, मिक्सरचं झाकण काढूया आणि पाहूया. तर पाहू शकता मित्रांनो, मस्त थिक जाडसर अशी चटणी रेडी झाली आहे. हिला आपण डिश आउट करूया एका वाटीत. आपण याच्यात मिरची, त्यानंतर कोथिंबीर, जिरं आणि शेंगदाणे घातले होते आणि चवीप्रमाणे मीठ. तर पाहू शकता मित्रांनो, खूप सुंदर असा रंग आला आहे चटणीला आणि स्वादिष्ट तिखट अशी चटणी आपली रेडी आहे, जी आपण साबुदाण्याचे वडे बनवतोय त्यासोबत खाण्यासाठी. तर आपली ऑलमोस्ट दही आणि साखरसुद्धा सेट आहे, चटणीसुद्धा सेट आहे. तर चला आता जे आपण बॅटर जो मिक्स करून त्याला दहा मिनटं रेस्ट दिला आहे ना, पटापट त्यांचे वडे बनवून घेऊया आणि फ्राय करून आहे ना तुमच्यासोबत शेअर करतो, डिश आउट करतो, दाखवतो तुम्हाला आजची साबुदाणा वड्याची रेसिपी. तर मित्रांनो वड्यांचा बॅटरसुद्धा आपला रेडी झाला आहे. त्यानंतर आपली जी चटणी बनवली होती हिरवी, ती सुद्धा रेडी आहे. दही आणि साखर सुद्धा रेडी आहे. आता घेतला एक नॉनस्टिक कढाई, याच्यात घालूया तेल. आता ऑलमोस्ट आपल्याला साबुदाणे वडे फ्राय करायचे, तेल थोडा जास्तच घालूया आणि हा तेल वगैरे आपण वेस्ट करणार नाही आहोत, याला असंच ठेवणार आहोत. पुढे काय रेसिपी वगैरे बनवू ना तेव्हा यूज करू. तुम्ही सुद्धा आहे ना ह्या प्रकारे हा जो उरलेला तेल आहे ना तो यूज करत चला. त्याच्यात आहे ना थोडंसं तूप घातलं ना एक चम्मच आणि तुळशीची पानं घातली ना का घशाला सुद्धा त्रास होत नाही आणि पुन्हा तो तेल यूज करू शकतो. तर मंद गॅसवर आहे ना याला गरम करून घेऊया. जो आपला साबुदाण्याचा बॅटर आहे ना त्यांना वड्यांचा शेप देऊन आहे ना फ्राय करून घेऊया. तेल गरम होतोय ना तोपर्यंत मित्रांनो पाहू शकता हा जो बॅटर होता ना तो व्यवस्थित असा सेट झाला आहे. तो पण दहा मिनिटं आपण त्याला रेस्ट दिली आहे. आता काय करायचं, थोडं पाणी घ्यायचं हातावर आणि हे जे वडे आहेत ना त्यांना गोल गोल असं शेप द्यायचं सर्वात अगोदर. पाहू शकता साबुदाणे आपल्या हाताला चिपकत नाहीत, म्हणजे व्यवस्थित सेट झाले आहेत. ह्या प्रकारे गोल गोल करा आधी, नंतर आहे ना असं दाबून घ्या. याचे जे साईडचे आहेत ना त्यांना सुद्धा व्यवस्थित दाबून तुम्ही तुमच्या आहे ना गरजेनुसार वडे बनवा. तर चला झटपट आहे ना यांचे वडे बनवून घेतो. तेलसुद्धा आपला गरम होईल आणि झाल्यानंतर आहे ना मंद गॅसवर कशा प्रकारे ना फ्राय करायचे आहेत ना ही संपूर्ण प्रोसेस तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे अशा प्रकारे बनवा. थोडं पाणी घ्या हातावर, पुन्हा मी एकदा सांगतोय तुम्हाला. पाणी घेतल्याने काय होतं ना, हा जो बॅटर आहे ना पाण्याच्या साहाय्याने बटाटा साबुदाणा आहे ना मस्त असे एकजीव होत आहेत. आणि असं प्रेस करा, जास्त जाडसर सुद्धा ठेवायचं नाहीत, नाहीतर काय होईल वरनं त्याला लाल रंग येईल पण आत शिजणार नाहीत. म्हणून जेवढे तुम्ही पातळ बनवाल ना तेवढे साबुदाणे वडे मस्त शिजतील आणि खाण्याचा एक स्वाद येईल, क्रिस्पी क्रंची कुरकुरी होतील. तर त्यासाठी पुन्हा मी एकदा दा-, तुम्हाला ही प्रोसेस दाखवली. थोडं पाणी घेतलं ना, पाण्याने व्यवस्थित सेट होतात आणि कुरकुरी क्रिस्पी असे शिजतात. तर चला ह्या प्रकारे पाहू शकता तुम्ही भरपूर सारे असे वडे आपले रेडी झाले आहेत, बनवून रेडी केले आहेत, तयार केले आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे करा, एकदा ही रेसिपी बनवा. तुम्ही स्नॅक्समध्ये खाण्यासाठी, अ, साठी सुद्धा बनवा आणि असं उपवासात खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर ऑलमोस्ट रेडी आहे.
काय एक दोन चार उरले आहेत ते सुद्धा करून घेतो झटपट. आणि मंद गॅसवर कशा प्रकारे क्रिस्पी क्रंची फ्राय करतोय ना हे सुद्धा तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो तेल आहे ना व्यवस्थित गरम झाला आहे. जास्त गरमसुद्धा करायचं नाही, जास्त थंडसुद्धा करायचं नाही. आणि त्यानंतर इथे आपले जे वडे आहेत ना ते पाहू शकता, साबुदाण्यांचा जो बॅटर होता त्याला वड्यांचा शेप दिला आहे. आता काय करूया, एक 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 हे ना वडा आपण सोडूया आणि दहा मिनटं कमीत कमी आहेत ना यांना फ्राय करायचे आलटून पलटून. तर चला पटापट आहेत ना वडे सोडूया. जास्त वडे काय सोडायचे नाहीत, एक चार ते पाच वडे पहिल्यांदा तुम्ही याच्यात फ्राय करा. जास्त घातले ना का ते सुटतायत, एकाला एक चिपकतायत साबुदाणे. तर पाहू शकता तेल आपला व्यवस्थित गरम झाला आहे, बबल्स छानरित्या येत आहेत. तर एक दोन ते तीन मिनटं येणाऱ्यांना काहीच करायचे नाही, असंच तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटानंतर येणाऱ्यांना पलटी करायचे. तर चला व्यवस्थित तुम्हीसुद्धा यांना फ्राय करून घ्या आणि गरमागरम सर्व करा, उपवासाचा आनंद घ्या. जी आषाढी एकादशी लवकरच येत आहे त्यासाठी ही बनवलेली रेसिपी आहे, डिश आहे. तर चला वड्यांचा जो बॅच आहे ना त्यांना फ्राय करून घेतो आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची जी रेसिपी डिश जे आपण बनवले आहेत SABUDANA VADA, त्याचबरोबर चटणी आणि दही. तर मित्रांनो आषाढी एकादशी निमित्त साबुदाणे वडे आपण बनवले आहेत उपवासासाठी. तर पाहू शकता खूप सुंदर असे वडे बनले आहेत. संपूर्ण प्रोसेस तुम्ही पाहिले असाल. व्हिडिओ कसं वाटला नक्की प्रतिक्रिया द्या. त्याचबरोबर इथे तिखट चटणी बनवली आहे, इथे दही आणि साखरसुद्धा घेतलं आहे गोड चटणी खाण्यासाठी. चटणी बोला किंवा काही बोलू शकता. तर फायनली मित्रांनो आपले साबुदाणे वडे आहेत ना ते रेडी झाले. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असे वडे झाले आहेत, क्रंची पण आला आहे, क्रिस्पी असे वडे झाले आहेत. तर चला एखादा वडा आहे ना टेस्ट करूया, एक बाईट घेऊया. तर पाहू शकता खूप सुंदर असे वडे आपले रेडी झाले. तर सर्वप्रथम एक बाईट आपण घेणार आहोत जो दही आणि साखर घालून बनवले त्याची. खूप सुंदर आणि टेस्टी असे वडे रेडी झाले आहेत. तुम्ही सुद्धा आहे ना नक्की एकदा बनवा आणि आनंद घ्या या रेसिपीचा.
एक बाईट आपण घेणार आहोत, जी आपण चटणी बनवली आहे ना तिखटवाली, तिच्यासोबत. पाहू शकता खूप सुंदर क्रिस्पी असा वडा दिसतोय. तर चला याची सुद्धा एक बाईट घेऊया. आहा, खूप छान, खूप सुंदर. तुम्ही सुद्धा एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या डिशचा, रेसिपीचा. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्ही स्नॅक्समध्ये सुद्धा बनवून खाऊ शकता, उपवासात सुद्धा खाऊ शकता. तर मित्रांनो कशी वाटली रेसिपी? आशा करतो ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल ना तर तुम्ही सुद्धा एकदा बनवा आणि प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की द्या. भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये जे आपण उपवासासाठी साबुदाण्याचे वडे कशा प्रकारे बनवायचे आणि बनवले आहेत, कोणते कोणते साहित्य घेतले आहेत, ही संपूर्ण माहिती दिली आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. काहीतरी नवीन शिकण्यासारखा माझ्या रेसिपीतनं जर तुम्हाला भेटत असेल ना मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनल आहे ना सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान अशा कमेंट करा. तर हीच छोटीशी रेसिपी होती. ऑलमोस्ट रेसिपी तर भरपूर साऱ्या आहेत यूट्यूबवर, पण काहीतरी नवीन नवीन आहे ना आपल्या मंडळी सबस्क्रायबर मंडळी परत पोचवण्याचा प्रयत्न मी करत आहे, रेसिपी बनवून दाखवत आहे. तर मित्रांनो कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल ना तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या रेसिपी आहेत ना आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करत चला. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो. तुम्हा सर्वांना पुन्हा आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.